दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वंचित बहुजन आघाडीचा शीतल मोरे ताईंना न्याय भेटलाच पाहिजे.
नाशिकमध्ये आज वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आक्रमक आंदोलन छेडले आहे. मयत शीतल मोरे प्रकरणातील मुख्य दोषी जिल्हा शल्यचिकित्सक आणि त्यांची टीम अद्यापही मोकाट फिरत आहे, असा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. सर्व पुरावे उपलब्ध असतानाही या प्रकरणातील कार्यवाहीत जाणूनबुजून दिरंगाई होत असल्याचा मुद्दा यावेळी ठळकपणे मांडण्यात आला आणि याच पार्श्वभूमीवर कार्यवाही न झाल्यास शीतल मोरे यांचे वर्षश्राद्ध थेट सिव्हिल सर्जनच्या कार्यालयातच करू, असा सज्जड इशारा वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे यांनी दिलाय.
खरं तर गेल्या अकरा महिन्यापासून वंचित बहुजन आघाडी ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवक तालुका अध्यक्ष असणारे नाशिक ग्रामीणचे विकी वाकळे यांची बहीण मृत्युमुखी पडेल असताना सुद्धा त्यांना न्याय भेटत नाही, ही खरी तर शोकांतिकेची गोष्ट आहे. तेव्हा सर्वसामान्य जनतेचे काय हाल असतील याचा आपण विचार करू शकता. संदीप कर्णिक साहेब नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असं म्हणून गुन्हेगारांना पकडत आहेत. माझी विनंती आहे की साहेब, हे सुद्धा व्यवस्थेतले गुन्हेगार आहे, या गुन्हेगारांना सुद्धा नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला करायला लावा, यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करा. आमच्याकडे सर्व एव्हिडन्स आहेत, आमच्याकडे सर्व प्रोसेस आहे आणि याची सगळी चौकशी करून अहवाल सुद्धा आमच्यापर्यंत आलेला आहे, डीडीने अहवाल दिलेला आहे. आज हे वंचित बहुजन आघाडीचं शांततेच्या वतीनं हे शेवटचं आंदोलन असेल. जर अजूनही न्याय भेटला नाही, अकरा महिने झाले, पुढच्या महिन्यामध्ये आम्ही आमच्या ताईंचं वर्ष श्राद्ध ही सिव्हिलच्या हॉस्पिटलच्या गेटवर करून त्यांचा निषेध करू. एवढी जर लाच सिव्हिल प्रशासनाला असेल तर त्या सिव्हिल प्रशासनानं त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, आरोग्य प्रशासनानं त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अकरा महिन्यापासून आमच्या भगिनी शीतल मोरे यांना अद्यापही न्याय भेटला नाही आणि जे मोकाट डॉक्टर आहेत जे आठ त्यांच्यावर सर्व गोष्टीकडनं सर्व एव्हिडन्स आहेत, ते सर्व त्यांचे गुन्हे सिद्ध झालेले, तरी पण त्यांच्यावर कारवाई अद्यापही कोणी करत नाही. पोलीस प्रशासन असो, त्यांच्या डिपार्टमेंटचे लोक असो, हे सर्व एकमेकांना वाचवण्यात हे झालेले.
अकरा महिन्यापासून आम्ही कंटिन्यू या ताईंच्या त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही सतत रस्त्यावर उतरून आंदोलन केलेले दोन तीन, तरीही अजून त्यांना न्याय मिळाला नाही. त्यांच्या विरोधातले सगळे काही आम्हाला पुरावे आहे. आणि जर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एखादी महिला डिलिव्हरी होताना मृत्यू मृत्युमुखी पडत असेल आणि तिथला पूर्ण जो स्टाफ आहे तो पूर्णपणे हलगर्जीपणाने असे असे कामं जर करत असेल तर अशा स्टाफचा आम्ही वंचित बहुजन महिला आघाडी किंवा आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एकदम जाहीर निषेध करतो. आणि अशा कर्मचाऱ्यांना त्या हॉस्पिटलमध्ये राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि ह्या आमच्या जी ताई आहे तिला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही अजूनही तीव्र आंदोलन याच्या पुढे करू आणि तिथल्या त्या डॉक्टरांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण त्या अशा जो स्टाफ आहे तो व्यवस्थित काम करत नाही, त्यांना लवकरात लवकर तिथं निलंबित करण्यात यावं.
अकरा महिने झालेले आहेत. आमची भगिनी शीतल मोरे यांचा मृत्यू शासकीय दवाखान्यातील हलगर्जीपणामुळे झालेला आहे. आजही आम्ही ठामपणे तेच सांगतोय, आमच्याकडे सगळे पुरावे उपलब्ध असताना आज बरोबर हे नववं आंदोलन आम्ही करतोय. यापुढे नाशिक जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या प्रशासनाला मी आज या दिवशी या ठिकाणी इशारा देऊ इच्छितो की जर तुम्हाला जेलमध्ये जायचं नसेल, तुमच्यावर जर गुन्हे दाखल करून घ्यायचे नसतील तर तुम्ही ताबडतोब जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कार्यवाही करा. आपल्याला कोथरूड प्रकरण माहित असेल, आपल्याला परभणीच्या सूर्यवंशीचं प्रकरण माहित असेल. आमचा नेता ज्या वेळेस अंगावर काळा कोट चढवतो त्यावेळेस त्या सर्व आरोपींना ते अटक केल्याशिवाय ते गप्प बसत नाही. म्हणून जर प्रशासनानं आमचं जर मागणे मान्य केलं नाही तर या पुढची लढाई ही न्यायालयामध्ये होईल. त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या भगिनीचा भगिनीच्या बाजूला उभं राहून या सर्वांना शिक्षा केल्याशिवाय राहणार. अरे चाललंय काय? अरे लाडकी बहीण आहे ना तुमची. आज एका लाडक्या बहिणीचा हलगर्जीपणामुळे मृत्यू झालेला आहे आणि काय तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण करता? आमची एकच मागणी आहे की शीतल मोरेला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा तुमची आणि आमची भेट आता न्यायालयातच होईल.
या आंदोलनात प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हाध्यक्ष चेतन गांगुडे, जिल्हा प्रवक्ते बाळासाहेब शिंदे, महिला जिल्हाध्यक्षा उर्मिला गायकवाड, युवा जिल्हाध्यक्ष दामोदर पगारे, रवी अण्णा पगारे, युवा महानगर प्रमुख दीपक पगारे, युवा महानगर महासचिव युवराज मनेरे, विकास लाटे, तालुका महासचिव संतोष वाघ, तालुका अध्यक्ष विकी वाकळे, महानगर उपाध्यक्ष नाना तपासे, सचिव राहुल नेटवटे, समीर गायकवाड, राजू गोतीस, विलास गुंजाळ, बाबा निकम, संघटक दीपक नावळे, समाधान शिलावट, शबीर शेख, माया मोरे, मनोज उबाळे, महानगर उपाध्यक्ष शाहरुख पठाण, नीतू सोनकांबळे, संपत हिवराळे, संभाजी कारके, मिहीर गजभिये, सम्यक जिल्हाध्यक्ष विनोद शेलार, अजय केंदळे, सोमा मोहिते, रूपचंद चंद्रमोरे, आदित्य दोंदे, निलेश मोरे, पीडितांचे पती नितीन वाघ, आनंद साबळे, सूरज दीक्षा सुदान, धम्म गौतमी असे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट केलंय की शीतल मोरे प्रकरणात योग्य आणि तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.